वा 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 वा. તમાર कन बी नंबर बदल जा रे कोण कोण बदलाय हो नंबर? हाऊस बदलायच का? कमीत कमी ये लोक तरी बदलानो, महाराज मन क्या तरी न बदलानो. एक पब्लिक न ज्यांच्या तो तम डिग्री आव एवढीशी आताच बेजावा. सेवालाल महाराज की, तपेश्वर रामराव महाराज की.
जय.
बाई आचे विषय बोल गई आप.
हा.
बाई एकच नंबर विषय बोली.
मस्त मस्त बोली.
हाव नी?
हा.
हा, एंदून शेन पडगो.
हा.
करताय केन मन क्या भी आचे मस्त बिचारे बिचारे बेटेचे.
हा, बेटेचे.
तमेन पडगी बाई विशेषण.
हा.
भारताबाई बोली पडगो नी.
अन काय है गो?
खरो को. वा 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 या बाई. हाव नी हाव. पण भजन हाय कच तो न सजाय छू तो न वडाय छू लाज तारी बजाय छू.
वा वा.
ए तो न सजाय छू तो न वडाय छू
लाज तारी बचाय तू रे.
तो न सजाय छू
तो न वगाय छू लाज तारी बचाय तू रे.
ए तो न सजाय छू तो न वडाय छू
लाज तारी बचाय तू रे.
तो न सजाय छू तो न वडाय छू
लाज तारी बचाय तू रे. देख.
तो न सजाय छू तो न वडाय छू ए लाज तारी बजाय छू.
हा. वा वा वा.
तो न सजाय वाळो मचू म सजाय छू तो वगाय वाळो तो न मचू आणि मज लाज बचाय वाळो तार मचू.
हा मा. दोन वगाय वाळो मछु. हा बा. देख.
आणि येन बेटे जेन बळद कच बळद केन केळो बळद केन केळो.
केन केळो हा.
ये बळद सग बेटे जगो आतरा पोलीस साहेब
<laughs>
येन कते ती लाय मा येन 1 रुपया ती मोल लायचू येन मालम छे नी विषय.
हा. हा हा मालम छे ने.
साखेर पिशा 1 रुपया देताय मग मोल लिहिलो छु येन मालम छे नी विषय.
हा.
वडायो तोला देखा धंग भरना
आवा
जायो याडी देखा तो न रूपे मा तो न वडायो छू तो न फेरायो छू.
आवा
हा
तारी बजाय तू रे.
तो न वडायो छू तो न जाय छू.
लाजे तारी बताए
माटीच मत रे द.
हा.
माटी मत रे दे.
मत रे दे.
आणि पचल आजो या मंडपेर माई वाया रे तू.
ल. हा, तो नाही काय.
तर मायार मंडपे मायतच तो ना.
आय.
आयतच.
हा हा.
आयतच. काय बडाई करू कोण, काय बोलू कोण, खप्पड खप्पड. उ एक कर्मचारी म्हण क्या झुके लागो मन बोलणं हे नाही बाके लागो आता.
हा हा हा.
जातच रे दा पण ये भेटेचं को बळदच काय केच बळद केळूच केन बळद कत्ता बंदेच.
हा.
आता बळद आवाज का?
आवाज काय?
हे जागे बळद का?
हा हा.
आणि तहाम बळद वेगे.
हा.
तमकुळ तमकुळ हम बळद वेगे नी आणि जना तमकुळ वेगी. हम वांदर हे गे जना तम काय हेगी. भाषा चावच बोले.
देख.
रूपरेषा लागच बोल बोले.
हा.
पण माटी छू मग माटी.
हा.
मन करतो आवतरा तो करतो आई नाही.
हा हा.
मन करतो आवतरा तो करतो आई नाही.
हा.
हा तारे ऊपर देख रूप छे मारो.
बाबा.
छेनी देख तारी लाज बचारो.
बाबा.
ए तोना बडायो छु तोना पेरायो छु.
लाजे तारी बताए
ए तोना बडायो छु तोना पेरायो छु.
लाजे तारी बताए
ए घुंगटो केरो वडी आधी.
हा, पाणी तोन पराय चुकस.
ही घुंगटो केरो मन पाणी पराय के ना नाही बापू.
केरो छा. पाणी तोन पराय
ये बाई बापडी आत्रा भलो वर्षामती बोल रही छ, तू तो एकलो बोल रे पापी मार समुती.
तार सामुच केरोच. पाणी तोन पराय चुकेरोस.
मन
कोणी कोणी बाईन केरोस. हा.
पण बानो जर पेराय हणो नी.
हा.
बाई की बाई.
देख.
माटी मरजाणो बाईरो शे काढत का काढत?
कसे वास?
मग पेराय चुतोन.
हा.
मग छेनी आप तारो करतानी के तानो उपरेती चक वर नचोन काढत तारो उपरे.
हा.
वरपन लच.
हा बा.
जना तोन काही कच.
हा.
मर मर जाय.
देख.
एक माटीर बाई मर जाय.
हा.
वो माटीर ओळखलं बाई माटीर बाई मरगीच करता के ओळखो.
ओळखच काय?
साहेब बरोबर छे जे माटीर बाई छे ने वो माटीर कोक ये माटीर बाई छे के ओळखलो तो.
हा. ओळखांदी आवाज काय?
अरे हमेन वळखळू छे नी तो ना.
हा.
तो सनाद वळखलच तो मंडपेर माई आय देनी तो मांडवार माई आय देनी पण हमार सजाव छ करतानी किन तार इज्जत छ तार लाज छ.
हा.
तू हमेती प्यार कर हमेती
करे.
तो हमार बिगर तो गती छे नी गती
छे.
मोड मोडा किती सणगार बाई तो ना ए मारे बिना छनिया दोराया.
वा वा. वा वा.
मोड मोड किती सणगार बाई थोना
अरे बिना जेनी आधार
मोड मोड किती सणगार
बाई दोन अरे बिना जेनी आधार
मोड मोड किती सणगार याडी थोना
अरे बिना जेनी आधार
मोड मोड किती सणगार याडी थोना
अरे बिना जेनी आधार
सांभळियो तम देख कर लियो घात.
वा वा.
भजन सांभळो आंगड्या सांभळियो और वात कर लियो घात.
हा हा. वा वा.
ए जीवन मछनी तमेन बात.
वा वा.
पुनरुपी जीवन एकणा जोडा लकोच एकणा
हा. वा.
एकणा जोडा लकोच थांब रे तू वजामत नाही रे.
हाल बोल बाप बोल.
जोडा एकणाच लकोच आणि वन जर वांदर के दियो आणि वन जर एखादी बळद जर केंदी के दियो वो मुंडा खेचो म्हणजे आ ठोकणी तर लार लार खेचन लार तो मग
देख. हा. देख.
मछुनी माटी कच मन माटी तो 1 रुपया साकेर पिशार माहित तो लायचू मग मोल लायचू मोल.
हा खेचे माटी. हा हमार माटीर बाड़ी देखो.
अब बाईकच
हमार माटीर बाड़ी देखो खेचरोस गस.
अब छका भी
बाईन खेचनच देखतो और खिचावस काही देखा आती. हा, हात ऊपर कर कोणी काही कर ऊपर खिचाय नी. 80 किलो वजन से बाईरो 35 तेरो.
अरे पण भेनोई देखनी विषय विषय असोच विषय एकदम निमन नंबर 1 विषय पण विषय बोलू लागत कोण भूमिका ती पटान लेणू लागत.
हा. देख. कसो नंबर 1 छ. हा बा. हा बोला ब. हा पटा.
आणि जर हाय आगड बगड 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 बोला जर बोलेन लागे नी वो भजन ये लोकून पटेनी हो.
हा जबेनी. आहा.
बगड बोले ती भजन है नी हेजाच बगड बोले ती भजन वेनी भजन पटान भूमिका लेणू लागत आणि भजनेर रूपरेषा ती भजन पटाणू लागत ना भजन कळच नी तो भजन
वेनी वेनी. आहा. हा. दे. हा बा. हा भजन.
ए
हा 70-80 किलो रो वजन.
नी तो
हा भजन.
आणि अजिबात बाई जात जात की रामकृष्ण हरी राधे राधे कशाने की रामकृष्ण हरी
हा
रामकृष्ण हरी नाम काही काही करणं आहे आगड्या काही के रामकृष्ण हरी राधे राधे आंगड्या रामेरोज नाम आहे पण कोण मोठो
देख. हा देख. हा देख.
कोण मोठो आप
हा तोनच मोठो कर गिरू. हा हवा सपडायची. हा हा
शपडाव छू आर मन बकलच हुश
हा चकदच.
ए
हवा तू घलडा पण हमने मत घलडायस.
अरे ये मन काय करे रे?
देख रे.
काहीच गरज छे.
हा हा.
भजनेर विषय तेच भजन हेवाचा.
हा वच वच वच.
बगड बोले ती भजन हेवा नवा.
हवा साहेब मुंडी काळी दोस पण ही मुंडी माई घाल दिनोस.
मार सोबत लातूरे 50 लढाई रे त्यांनी काही फरक पडलो कोणी. भजन विषयाचा भजनेरो.
हवा.
आता भजनच आणि बाई कुणशी पद्धती मोठ करणो आणि माटी कुणशी पद्धती मोठ करणो.
हा. देखा.
बगड बोलन भजन वेनी भाऊ, भजन होच.
वेनी वेनी. हवा.
साधू संत के देन घेनचा ज्यादा हो गया देना, कम हो गया.
देख. हा. हा कम लेना.
ज्यादा जर हेगो तो देणो
देख कमी है तो ले लेनो.
आणि ले लेणो.
हा लेन.
नानक्या पण ले लेता आणि काही छे नाही. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावण हत्ती थोर त्याचा अंकुशाचा मार.
वा. वा.
हत्ती जको लकडा हत्ती हेन लकडा फोडेन जमेन किडी हेन साखर खाणू लागच आणि जना जम जाव झोक जना जम
आहा. हवा. जावे.
महर बोडा खिदिया सणा गावर बाई थोरा.
हे पाठी बिना छेनी आदोरे.
मोर बोडा खिदिया सणा गावर बाई थोरा.
अरे बिना छेनी आदोरे.
माटी कथा देखा भूषण तार जलमो जल मेरी शान कतराई कराया सणा गावर बाई थोरा.
वा वा वा. अरे बिना छेनी आदोरे.
राई कराया सणा गावर बाई थोरा.
अरे बिना छेनी आदोरे.
माटी तारो जलम भूषण करे सदे अभिमान करे सदेव सणा गार बाई थोरा.
वा अरे बिना छेनी आदोरे.
मोड मोड करल सणा गार बाई थोरा.
अरे बिना छेनी आदोरे. देख.
अभिमान न करेंच्या, अभिमान करेंच्या
हा न करी चाय. हा.
मत छे नी मत छे बस तोन लेन काही करत लो,
हा छे. देख काही करायचं.
तोन काही करत लो.
हा मालम छ काय.
मालम छे नी हेटर लकडा आतरा रचच, आतरा आतरा रचच वर उपरे ती तुराटी नाकच 5 लिटर 10 लिटर राखेल लावच आणि पच फुकच.
हा हवा. हा वर उपस अनपच फुकच. हवा.
मालम छे मन जर रेणी तर कर मजर न रेणी तो फुकच.
देख. हा हवा.
मग जते लगा री उतार करनी होते लगातार भूषण छ.
हा.
पण मार उपऱ्या तू मन छोड देता आणि अभिमान जर किती नाही तू तो राखेल लगाडत राखेल.
छ. देख.
पण एक माटी असे हो आ बोलता बोलता ध्यान भी आओगी.
नाके. हा बोल.
पण हम आसो बगड कोणी मारी बाई अशीच वशी.
हा हा.
हा आपले मुडर शब्द जाय वाळो छे.
हा हा. हा बोलाचो.
शब्दातीच भजन भजनातीच भजन वेजाय.
हा. हा वच वच.
पण माटी आसोर दंडरोज वेसनी माटी दारू पिरेज कसं माटी आणि बाई दारू पिरी कोणती पिरी कोणती?
कसो? हा. देख. हा.
चलो लातूर माई कत्री बाई तर कळू तर दारू पिवणी छै छै का तोन ठोकच केल के वाळो तूच
देख. छ. हा.
हा हा बाई म्हणक्या दारू पिरी कोणती? अरे दारू विषय छोड दे.
हावे.
माटी कसोई रे येडो रे वाकडो रे फाटो रे खुट्टो रे नाकटो रे बांगो रे लंगडो रे आंधळो रे पण शान तारच शान तारच
हा. हावे. तार छ. हा.
डगर गो या ए या मारो फटो खराडो वेतो मारो साहेबा मारो
डगर गो. हा. देख. हा. ई रोज काय? देख. ई रोज काय?
खरं चक्र किती इंची तू 12वी.
हा.
अब वाया मत कर बळद केरेच लोक आपले वाया गया मत कर.
हा. हा.
हवरे बेटे को तमेन भी केरो छु वाया गया मत करो तमा
कानेम काय घाल मेलो देखरोची काय? हा.
काय चा ये हिंदी वाच नाही गोरमाटी नव नवच दादा.
नव नव. हा हा.
वा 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 वा.
गोरमाटीस.
हा कशई कुळशई लोक रे पण गोरमाटी बोल रोज नाही. बस बस आत्रा समाजर भूषण योगोनु पण माटी असोर व्यसनीर माटी व्यसनीर दनेती दन बिदगे बाईन एकदन कटाळो आयो बाईन एकदन ये नानी सरी बाई रे नानीच घण वडलेरी छ शे बाई गबेस गी नानी वडलेरी मार जातेर जगत मग बाई जग मार मारता बाई
देख. हा. कसो? हा. देख. हा. कटाळो आवगो. हा. देख. हा.
जाओ
हा राईट राईट.
आणि हम केर छे हम केर छे पवारेरो लोई.
देख.
अब लो तू याडीन कुक मत कु तर के जाऊची एक भजन याडी तार सामू थांब जरा.
वा.
पण माटी असो रे व्यसनी रे आणि एक दन दने तीन दन पाईन दन एक दन कटाळो आयो.
हा. हा.
पण माटी खोड मेले जित्याची खोड मेले बिगर जाईना आणि वन खोड कत भांजर जको माटी बैर खोड माटी कन मालम छी माटी.
जाईना.
माटी हुशार, माटी काही वेंडो रही माटी बाई केरी जो बळद रही माटी कन हुशार रस.
हा. हुशार. हा. हा हा. हुशार.
पण एक दन असो वेगो माटी पिलेताणी 12 एक आय 12
हा. आयो. ती माहिती छिचारून बाटी खरा then साकळ्या लगान सुती वेरी.
माटी दारू पिवचच का मतमेन के जाऊ माटी दारू पिवचच का और घरेर बाई जर नीटरी नी
का? हा. दे. हा.
और घरेर बाई जर वर टुचना न दे आणि बाई कुकर मालम छे नी बाई जसो काही विचू लांगी मारच नी वसो मारच परीक्षा हमें मालम छे.
हा जू बोलस. हा.
एकच बात जर आव जाय ववटी माटी हारो ताको आज या आवगोचे माटी के लोटा भरो पाणी देना,
देख. हा काहीच काही नाही.
लोटा भरो पाणी देना, पाणी पील समाधान बाजे बसार ना समाधान बेस जा आणि आचे एक 10 मिनिटेर बादेर माही विचारलं पूरी पूरी बातें के ववरती चला रहो किंवा हिचकाता चला पचतन को करिए
हा हाय काही नाही. हा. देख. हा. देख हा ये हाय काही नाही. हा. देख.
तू करिए तो. आणि एखादी आप गाळी कशीच आप गाळी आहे एखादी माटी मारेन गो माटी मारेन गो मारेचीच ग तू मारेचीच ग तू मार तार बापेर होस तो मार पण बगर बापेरोच काही खपकावचच नाही फासवाडीच तोडच नाही.
हा. गो. हा. मारेचीच तू. तार बाप. हा.
हा हवनी फासवाडीच तोडच नाही.
देख.
तू जर मुंडा घे तिसरं नाही मारमत आहे मारमत मग तारी एकलीच बाई तुम्हारो एकलोच पती बस माटी समज जाव पण समजायर पद्धत लागत.
हा. हा
पण एक जण माटी हाई करगो आणि घरे मुंडाक आड आणि 12 वाजेन आयो आणि कवाड वजायो कवाड काढ को बाई काही कवाड काढे नाही दन दन कवाड वजाना को
देख. हा. आयो कवाड काढ. हा काढ कवाड. बाई काय कवाड काढे. देख. हा आणि आब आडे पडन मरू चुकला.
बाई उठी आणि काढ कवाड काढून कवाड केला काही करू कती पडन मरजो
हा. हा. देख घर मुठा आड रे.
घर मुंडा का आड माटी हुशार फरतो फरतो गो आडेकन आडेकन आवडा भाटा पडतो वटायो भाटा आडे पण भाटा पडेर बादेर मै वाडेर मै भाटा आवाज आयो दंड को आवाज आयो माटी मारो जसो पडगो माही करता नहीं छाती कुट्टी बाहर निकली साहेबा साहेबा
वटा. हा. हा वटा फेक दिनो. आवाज आयो. दन को आवाज आयो. बाईन वाटो माई पडगो. हा. हा भाटा फेक. भाटा फेक. भाटा फेक दिनो घरे राड मा वेगो.
आयो वो परले आडे श्यामून येऊन इकडे आयो बस बाई आडे कल करेम डगर गो माई लगाना को साकळी बला के लागो तर नायक कारबारी पुढारी सरपंच पोलीस पटल्या शेण बलान लागला लाई बलान के लागो नीर
हा. देख. हा. माहिती. कारभार. देख. हा बलाल लाई बाई. हा. देख. हा.
तू का है कुदो मग काय अरे बापू काय
का?
काय छे घोडर काने माही रोचू
<laughs> मारो.
धीरे यू का कीधो काई करू के लागो काई करू।
हा हा
તમારી એકાંદીર બાઈ 12 વાગે લગા ભાર રીએ તો તમ ઘરે માં આઈ દિયો કઈ
देख.
चॅप्टर माटी चॅप्टर बाई माटी नादे न लागणो माटी कन खोडछ।
हा हा न लागणो. हा
हा माटी जर खुटी छे नी ई निकळे नहीं कनाई निकळे
देख निघळे नी
आणि तमे नाचे बी जाईनी नाचे बी।
जाये नी.
हे जर एवढी जर नाचतो जेवण तर इजी ऐकलो हे मामान मला मत छे डोकरा नाना
हा
एवढी नाचतो जरी वेळो नाही मज तमे नाचे जाईनी
हा पण वर गीत तो बोले दिए काय आप.
आवर गीत बोलू नी मनी रेदनी ववडी मार्कन काय गीत छे पण विषय असो छ माटीन मोठो कळू लागत माटी छोजनाच तू छी नी तो तू छे नी तू
हा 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 देख. हा हा छेनी
नी तो तार विजत छेनी तार विजत लाज बचाय वाळो माटी छे माटी
हा छे हा छ
माटी तारो जग माई मोठो नाम ए बाई माटी जगे माई ए बाई माटी
जागे माई मोठो
और जीवे बटोर हजार मळे लाडकी दा बेना के गे बाई
जागे माई मोठो
बाई माटी जगे रे माई
मोठो
ए लाडकी भेन याडी तुझा केराई देवाळो माती वालाई ख्यात आई जय जगे रे।
माई मोठो वा
लाडकी भेन तू केराई पण लाडकी भेन मज करे वाळो छु
हा बा हा
पड रे 3-3 हजार पड गेला रे रुग्य जो को हप्ता सहित
पडरे. हा पिसा वटायची पण हमारे जाते द्यायची आपले.
के रे कतराई बटा नहीं तू
हा कतराई बेटा.
मारे छातेर मार बिगर जमेज नहीं आज भी खेद नहीं एखादी बाई निकळे हाटेन बाहर निकळे मान्य मा ए फर ओटो फर फर ओटो फर फर करो छु फर याडी कुकर रे माटी याडी मरिये याडी मरिये हिला याडी
हा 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 देख. हा निकळे फार. हा गर हावे.
आंगळी जर दकाळो नी होटो फरक तो होटो.
हा.
मन केन देखणी होटो फरक.
हा, होटो फरक रे.
कनी.
चार गाम फरी आहे प्रधान.
चार गाम कोणी दी तीन जिल्हा हिंडी आयु.
हा. हावे.
एक चार मिना भार रेन डिग्री आयु.
हा.
घरेन जरी आहे नी रुबाब.
देख. पिसा दे रे पण हमारे भेनोई रे जाते हम. देख.
लाडकी भेनेन मान दिने हा हमचा.
हा.
हमचा.
हावे.
हमार बिगर तमेन मान मळो कोणी या.
देख.
कोमत पती ही परमेश्वर छ.
हा. हा.
जना भजन को.
काय?
ए लोवाडी टोपली वाळी तार गाळ मामाचा.
वा वा.
ए आरसी घुंघट वाळी तार मुखे नाम छाप. अपदी तारो परमेश्वर छनिया. काचळी टोपली वाळी तार गाळ मामा. ए आरसी घुंघट वाळी तार मुखे अपदी तारो घर रो देवा. काचडी घुंगटे वाळी ये तारे गळेर माई माळ छ.
वा.
आरसी टोपली वाळी ये तारे मुखेर माई नाम छ. पती तारो घरेरो देव छ घरेरो.
देव.
तम जर बाई जर हाई के दिए एखादी बाई बिगड़ जाए तो सत्यानाश वे जाए रे.
देख.
वाते शामळो.
हा.
वाते कुणसी भार मेल दे री बीरच.
हवा.
कुणसी बाजून काढ दे री बीरच. आणि कुणसी वाते मुंड्याक लायरी बीरच.
देख.
पण मुंड्याक लायरी वाते लावया.
हवा.
हात जोडन मोठो कोणी बोल रो नानक्या सोचू एक तमार भाई छू करता के तमार शारू बोल रो तू जसो काही बाई बोल रो जसो बोलतो आवच.
हा. देख.
पण तमेन कधीतरी डाग लाग जावच.
हा.
हमारी याडी भेने बेटी छे ये कोईतरी नानी काकी दादी बेटी छे इंदुर कधीतरी डाग लाग जावच बळद की पण वर जागे पे हमेन भी बोलतो आवच हमेन भी भगवान मुंडो दे मेलो.
हवा. हा. वा.
खर्च मामा वात खर्च बापू वात हमेन भी बोलतो आवच.
हा. हवा.
पण हम कधीतरी डाग न लागलो.
हा. देख.
अब जर हम जर उ जसो बोल रही जसो जर हम एक शब्द जर वापर दिने नी तमेन दुःख वे जावच.
हा. हा.
हमार भिया हसरे खळखळ खळखळ
हा.
हसरेचो हसरेचो भुज वात मन वापरले दो तर मन स्टेज सुद्धा रखड.
हा. देख. हा.
खर वाच खोट वाच खर वाच खोट वाच.
हा. हा.
भजनेर तर्क लगाडन काम करो आणि भजनेर विषय त्या भजन लो.
देख. हा.
भजन कुळची पद्धती पटायर छ वो भजन पद्धती पटालो आणि वो पद्धती लेला वो पद्धती
वा. ले ले रो.
करतानी के टाइमर बंधन छ वेळ काळ काही आपले हातेर छे नाही.
वा.
करतानी के आजी हमार साहेब बोलिए, आजी हमार बाई बोलिए, आजी हमारच बाई का हम वन काय हमार दुश्मन छे का नहीं?
हा.
हम का नहीं दुश्मन छे?
हा बाईच का.
बाई छे हमार समाजेर एक कविकार छे, बोल रही छे, बोल रही छे पण बेभान हे जारीच कना कना मना बेभान हे जारी छे, पण बेभान हेर ही जागाच न ही जागाच जागा केरची ये नारंदेर गादी के शोभ है.
देख. हा. हा. हा हा. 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 ये जागा, जागा नाही गमताची, जागा तीर्थाची.
जागा नाही है ये गमताची, जागा तीर्थाची.
जागा तीर्थाची. हा.
ये जागे प्रिया जसो काही वापरेरच मुकेरो शब्द भगवान मुठो बोलेन मुंडो दिनो छ, बग्गड बोलेन कोणी दिनो.
वा. हा बा.
आणि जर बगड जर बोलतो म्हणून आंगेर आंगेर जलमेर माई हासाडी बिगर कोणी रेवाळो.
हा. हा.
तुला तुरेम राहायची कच नाही काही काम करायची तुला तुरेम
देख. खेतेम काम करत लातूर करतो.
मग खेतेर माहीच कर लातुरे मत आजो काही करायचं तर लातुरे नायर सेवा महाराज.
हा हा, आई नाही, आई नाही, आई नाही हो. जय. हा.